चंदनजिरा ते उज्जैन महाकाल पदयात्रेसाठी भाविक भक्त रवाना जालना शहरातील चंदनजिरा येथून आज दिनांक तीन ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी बारा वाजे दरम्यान दहा भाविक भक्त उज्जैन येथील महाकाल दर्शनासाठी पायी निघाले आहेत जालना येथून राजूर अजंठा मुक्ताईनगर बुराणपूर या मार्गाने उज्जैन येथे पोहोचणार आहेत साडेपाचशे किलोमीटरचा हा आंतर भाविक भक्त पायी चालत पार करणार असून दररोज पंचवीस ते तीस किलोमीटर ते चालणार आहेत उज्जैन येथे महाकालचे दर्शन घेऊन ते दोन दिवस मुक्काम करून परत जालना येथे येणार आहेत चंदनजेरा जालना येथून दहा भाविक भक्त निघाले असून वाटेमध्ये अनेक भाविक भक्त आम्हाला व्यक्त केली प्रताप पवार विनोद किंगरे अर्जुन म्हात्रे किशोर शिंदे भाऊसाहेब गारखेडे प्र्हाद मते बाबासाहेब गारखेडे वाळू वागसकर जालंदर भुसारे अप्पा म्हात्रे इत्यादींचा या पदयात्रेत समावेश आहे आज सकाळी चंदनजीरायातून भाविक भक्त निघाले असून यावेळी परिसरातील नागरिकांनी भाविकांचा सत्कार करून प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या यावेळी रितेश पंचर्या योगेश लहाने गंबू शेठ कृष्णा ठेकेदार विनोद कोल्हे ढवळे आकाश नारेलवाले यांच्यासह नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती आम्ही तुम्ही जालना तुम चंदनगिरा तांबिंगणारे आम्ही टोटल आम्ही दहा जण आहे आमच्या इथून कॉलेज स्टॉप राहणार आमचा राजोर राजोर आमचं राहणार आहे अजिंठा आजिंपर आम्ही निघणार आहे मुक्ताईनगर मुक्ताईनगर आमचं खनवा बरामपूर या मार्गे आम्ही निघणार आहे आमच्या रक्त रुटीन आम्ही तीस किंवा पंचवीस किलोमीटर डेली चालणार आहे हा टोटल आमचं पाचशे पंच्याहत्तर किलोमीटरचं रनिंग आमचं तिथं आम्ही दोन दिवस मुक्काम करणार तिथं सोबत आमचे बॅगे वगैरे सगळे कपडे असत सगळे राशन भरलेलं भरलेले आम्ही टोटल प्रताप पवार आम्ही जालना ते उज्जैन पदयात्रा काढलेली आहे आमच्या पदयात्रेच हे पहिलंच वर्ष आहे आणि ह्या यात्रेमध्ये आम्ही दहा मेंबर आहोत आमची यात्रा आपलं राजूर मार राजूर मार्गे अजिंठा अजिंठाच्या नंतर मुक्ताईनगर बुरहानपूर अशा मार्गे आमची यात्रा संपन्न होणारे आम्ही आमच्यासोबत खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी काही केलेली आहे आम्ही सोबत दहा जण आहोत आता सध्याच्याला आणि अजून भरपूर आम्हाला समजा लोकांची जर साथ मिळाली तर आमच्यासोबत आजू पण भाविक येऊ शकतील असं एक आमचा अंदाज आहे तिथे एक दोन तीन दिवसाचं मुक्काम आम्ही ठेवलेला आहे परतीचा परती आम्ही येताना गाड्यांनाच येणार आहे माझं नाव विनोद किंगरे